जागे व्हा, ध्येयापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत थांबू नका, असं तरुणांना स्फूर्ती देणारे युगपुरुष स्वामी विवेकानंद या दोघांची आज जयंती आहे. त्या दोघांना मी विनम्र अभिवादन करतो. गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली अंतर्गत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकरिता, त्यांच्या कलागुणांना वाव देण्याकरिता, त्यांचा उत्साह वृद्धिंगत करण्याकरिता तीन दिवसीय अमृत कला व क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महोत्सवाच्या समारोपीय कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आपल्या विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर श्रीराम कावळे सर, या सोहळ्याला उपस्थित आंतरराष्ट्रीय ख्यातीचे खेळाडू डॉक्टर शरद सूर्यवंशी सर, या सोहळ्याचे आयोजक डॉक्टर लोखंडे मॅडम, कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी Manoj sir, Gade sir, Praveen Bhope sir, उपस्थित आमचे मार्गदर्शक doctor Narendra Arekar sir, doctor Ade sir, नाट्य कलावंत आदरणीय चिदानंदजी श्रीराम, सर्व उपस्थित महाविद्या महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचारी तथा विद्यापीठ शिक्षकेतर कर्मचारी मित्रांनो, खरं तर सर्वप्रथम मी विद्यापीठाचा आभार यासाठी मानतो की एक चांगला कार्यक्रम आपल्या विद्यापीठामध्ये होतो आहे. दिवसभर आपल्या फायलीच्या रहाटगाडग्यामध्ये अडकणारा कर्मचारी कुठेतरी विरंगुळा म्हणून खेळाकडे वळतो, कलेकडे वळतो आणि या कलेची साधना तो करतो. त्या तीन दिवसाच्या पाठीमागे दहा दिवसापासून मागील त्याची जी मा-, मानसिक स्थिती असेल ती अत्यंत महत्त्वाची असते. एखादी गोष्ट मिळाल्यानंतर त्यातला आनंद संपतो, परंतु ती मिळवण्यासाठी जी धडपड आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असं म्हणाले होते, एक तरी अंगी असू दे कला, नाहीतर जन्म फुकाट गेला. मग ती कला कोणती असावी? प्रत्येकामध्ये काहीतरी कला आहेच. कोणी जाहीरपणे एखादं गाणं म्हणतो, मेरे बिखरे तेरे बिखरे बिखरे गाल, तेरे गुलाबी गुलाबी गाल, तर कोणी बाथरूम मध्ये आला थंडीचा महिना असं म्हणतो, पण आपलं मनोरंजन करतो. प्रत्येकाला संगीत आवडतंच, विशुद्ध कला आहे. एकूण चौसष्ट कला आहेत. अलीकडे जाहिराती पासष्टावी कलेची भर पडलेली आहे आणि या पासष्ट कलांपैकी कोणतीही एक कला आपल्याला आत्मसात असली पाहिजे, त्या कलेवर आपलं प्रेम असलं पाहिजे. मग कोणती कला असो, चित्रकला आहे, शिल्पकला आहे, नाट्यकला आहे, वेगवेगळ्या कला आहेत. कलेच्या माध्यमातून आपलं जीवन अत्यंत सुखकर होतं. मी आता बघितलं, लोखंडे मॅडम, खरंच तुमचे आभार. रस्सीखेचची स्पर्धा सुरू होती सर, डॉक्टर कावळे सर. प्रत्येक कर्मचारी आपल्यामध्ये जेवढी ताकद आहे, जेवढी जेवढा जोर आहे, सकाळी छान जेवण करून दाबून आले होते, पूर्ण ताकद काढून ते रस्सी खेचत होते. ते खेचताना त्यांचा पाय, त्यांचे हात, त्यांचा चेहरा, त्यांची दृष्टी, त्यांची नजर, हे सगळं मी जेव्हा न्याहाळत होतो त्यावेळेस त्यांच्यातली सांघिक वृत्ती, एकाच टेबलवर आजूबाजूला एकाच कार्यालयामधले कर्मचारी सुद्धा एकमेकाकडे कधी कधी पाहत नाही, त्यांच्यामध्ये सुद्धा मतभेद असू शकतात, परंतु आपली चमू जिंकली पाहिजे, आपला चमू विजयी झाला पाहिजे, आपला संघ जिंकला पाहिजे, यासाठी जी सांघिक भावना ती मला अत्यंत महत्वाची आहे.
स्पर्धा संपली. मला असं वाटलं की आता स्पर्धा संपली, सगळेजण आता थकलेले आहेत, शांत बसले. बसले नाहीत लोखंडे मॅडम, बसले नाहीत. मग सुरू झाला माझ्या मना, कोणतं गाणं, कोणती गवळण आहे ती, रे कान्हा माझ्या मना. आणि त्याच्यावर मस्त सगळेजण थिरकत आहे, ढिंचांग ढिंचांग ढिंचांग, और मस्त एन्जॉय करतात. हे सगळं करताना मित्र हो, आपल्या मनातले सगळे विकार बाजूला होतात. एक पॉझिटिव्हिटी, नैराश्य दूर होतं, आपल्या मनामध्ये एक ऊर्जा तयार होते. जी पॉझिटिव्हिटी येते ना, हे कोणत्याच औषधाला येत नाही. त्यासाठी कला महत्वाची आहे. आणि म्हणून विद्यापीठाचे आभार यासाठी आहेत. हा कलेचा महोत्सव आहे. खेळ असो, तीन महिन्यानंतर निवृत्ती आहे, आपली फाईल पास झालेली आहे, तरीही गोविंदराव मुनघाटे महाविद्यालयाचे ज्येष्ठ कर्मचारी बोभाटे इथं येतात आणि ते खेळतात. ही महत्वाची गोष्ट, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यासाठी विद्यापीठाने जे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं म्हणून आपल्या विद्यापीठाचे आभार मानले पाहिजे, त्यांच्या टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. प्रत्येकाचं आयुष्य आपण कितीही सुखी असं दाखवत असलो, नोकरी आहे, पगार मिळतो, सगळं ठीक आहे, प्रत्येकाच्या आयुष्याला एक दुःखाची किनार लागलेली आहे. काहीतरी असते, काहीतरी असते. मी सुखी असेल तर माझी रात्री झोप झाली नाही, उदाहरणार्थ मी दुःखी आहे. एखाद्याला जेवण मिळत असेल तर भाजी चविष्ट झाली नाही तर दुःख आहे, काहीतरी दुःख आहे. परंतु अशाही अवस्थेमध्ये आपण हे सगळं दुःख बाजूला सारून एखादा एक पात्री प्रयोग करण्याकरता येतो, त्या प्रयोगाची स्क्रिप्ट आपण घेतो, ती भूमिका जगतो. ती कोणती भूमिका असेल, तुम्ही राजाचा रोल केला असेल की भिकारीचा केला असेल, रोल महत्वाचा नाही, पण तो रोल करताना, तो अभिनय करताना आपण त्या अभिनयाशी समरस होतो, समरस होऊन तो अभिनय जिवंत साकारतो. हे करताना जो आनंद मिळतो तो अलौकिक स्वरूपाचा असतो. त्याची नोंद, त्याची म्हणजे कोणत्याच पैशात मोजमाप करता येत नाही, असा तो आनंद असतो. तो आनंद तुम्ही घेतला त्याबद्दल मी तुमचं कौतुक केलं पाहिजे. मानवी समाज आणि संस्कृतीचं खरं तर हे सर्जनशील अभिव्यक्ती म्हणजे कला आहे. ही कला आपण सादर करताना त्या कलेच्या वेगवेगळ्या अंगाने आपण चित्रकला काढताना एक एक रेषा आपली बरोबर आली पाहिजे, त्यातलं काहीतरी वेगळं दिसलं पाहिजे. फोटोग्राफीमध्ये आपण फोटोशूट करताना नेमकेपणा त्यात काय दिसेल, त्यातलं एक क्रिएटिव्हिटी काय येईल, या सगळ्या गोष्टी जे बारीक बारीक गोष्टी आपण निहाळतो करतो, त्यातला आनंद हा अवर्णनीय स्वरूपाचा असतो. तुम्ही कला आणि क्रीडा या महोत्सवाच्या माध्यमातून हा अनुभव स्वतः जगला, स्वतः घेतला, किंवा तुम्हीच नव्हे, अनेक कर्मचाऱ्यांनी आता नवीन पहिल्यांदा ट्रॅकसूट विकत घेतलेला आहे. ते ट्रॅकसूट शरीरावर घातल्यानंतर त्याची जी फिलिंग होती ती फिलिंग वेगळीच होती. काही जण टी शर्ट ते फिलिंग वेगळी होती, ते वेगळी एनर्जी येते, असं वाटतं की नाही मी सुद्धा खेळाडू आहे. आपल्या मनामध्ये ती एनर्जी येते आणि ती एनर्जी सकारात्मकतेमध्ये परावर्तित होते आणि आपण खेळायला लागतो. चार दिवसामध्ये, तीन दिवसामध्ये कोणाचाही टोंगरा दुखला नाही, डोकं दुखलं नाही, कोणाच्या घरी बायकोचा फोन आला नाही.
कोणाचाही मोबाईल वाजला नाही की कोणत्याही अधिकाऱ्यानं फाईल घेऊन ये म्हटलं नाही. हा आनंद तुम्ही घेतला, तुम्ही जगला आणि म्हणून आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. खरं तर जीवनाला अर्थ देणारी कला आहे, आपल्या जीवनाला अर्थ देते, आपल्या संस्कृतीचं, आपल्या व्यक्तिमत्वाचं दर्शन कलेतनं घडतात. एखाद्या.